मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं मालती आणि आबा बसलेले असतात. तर आता मालती बाबांना बोलते की आबा, तुम्हाला काय वाटतं हो, इंद्र ह्या पदासाठी ठीक आहे का? तुम्हाला काय वाटतं, इंद्रावर तुम्ही विश्वास ठेवू शकता का? इंद्र हा योग्य रीतीने काम करेल का? इंद्र हा कंपनीचा MD, फॅक्टरीचा MD म्हणून चांगला आहे का, की आपण दुसरा विक्रांतला करायचा आहे MD? तर आता लगेच आबा म्हणतात की काय हो मालती, तुमचा स्वतःच्या मुलावर विश्वास नाही आहे का? तुमचा विक्रांतवर इंद्रावरती विश्वास नाही आहे का? असं का करताय तुम्ही? तर आता लगेच ती म्हणते की माझा विश्वास होता, पण त्या मुलीमुळे माझा विश्वास सुटला आहे आता. तर आता लगेच आबा म्हणतात असं का बोलताय मालती तुम्ही? ओ कंपनीचा फॅक्टरीचा MD म्हणून इंद्रच ठीक आहे. तर आता लगेच आबा म्हणतात तुमचा विश्वास नाही आहे का? तर आता लगेच मालती म्हणते नाही आहे, तुम्हाला बघायचं का, मी आता त्यांना फोन करून बघते, असं ती बोलते. तर आता इकडं जो विक्रांत असतो तो इंद्राच्या खुर्चीजवळ येतो आणि म्हणतो की ह्या खुर्चीवरती मी एक दिवस असेल, ह्या खुर्ची माझी असणार आहे, MD होईल मी या खुर्चीचा, असं म्हणत असतो. आणि त्या खुर्चीवर हात फिरवतो आणि म्हणतो की एकदा बसून बघू का त्या खुर्चीवरती? तर लगेच म्हणत म्हणतो नको, नाहीतर इंद्र येईल. पण नंतर म्हणतो की मी काय इंद्राला घाबरतो का? मी नाही घाबरत इंद्राला. आणि तो खुर्चीवर बसतो आणि खुर्चीवर बसल्या बसल्या आता लगेच तेवढा तिथे इंद्र यायला लागतो. तो इंद्राला बघून म्हणतो की बापरे, लगेच उठून उभा राहतो. तो म्हणतो की आता काय करू? आणि तो खुर्ची पुसायला लागतो. तेवढाच इंद्र येतो आणि म्हणतो की काय रे विक्रांत, आता काय करत होता? तर विक्रांत म्हणतो की काय नाही अरे, पण या खुर्चीवर बसवायचं किती अवघड आहे ना, हेच बघत होतो मी. अरे हे जे खुर्चीवर बसेल ना त्या माणसासाठी किती अवघड आहे, त्या माणसाला किती सांभाळावं लागतं, किती कामाला माणसं आहे, किती कामगार आहेत, एवढे कामगार सांभाळायचे, एवढं सगळं सांभाळायचं, त्यांचे घरं हे सगळं सांभाळायचं. आणि आता लगेच ते म्हणतात की बापरे, एवढं सगळं सांभाळायचं आहे. आणि आता लगेच ते म्हणतात की हे कसं सांभाळायचं, खरंच ना खूप अवघड असतं, खूप कठीण आहे या खुर्चीवर बसणं म्हणजे. इंद्र म्हणतो की हो रे विक्रांत दादा, काय करणार, पण मला बसावं लागतं त्या खुर्चीवरती, असं ते बोलत असतात. आणि इकडं आता लगेच तेवढ्यात जी राणी आहे ती घरी इकडे डबा भरत असते. ती म्हणत असते की इंग्रजीत सर तुम्ही किती रागात जा, पण मी तुमच्यासाठी डबा घेऊन येणारच आहे, कारण की तुम्ही जे उपाशी नको राहायला, मला हेच वाटतं. आणि ती डबा भरते आणि जायला लागते. तेवढाच रत्ना काकी म्हणतात काय गं राणी, कुठं चालली आहेस? तर राणी म्हणते की काही नाही हो, इंद्र सरांना डबा घेऊन चालले, त्यांनी जेवण पण केलं नाही ना, त्यामुळे डबा घेऊन चालले होते. तर ती म्हणते ठीक आहे जा बाई मग. तर आता लगेच राणी डबा घेऊन नेमकं तिथे विक्रांत आणि इंग्रजीत बोलत असतात तिथे येते. आणि आता लगेच विक्रांतचा सगळा प्लॅन फेल जातो. तो म्हणतो की माझा प्लॅन चालू असला की राणी मध्येच येऊन टपकती, हिच्यामुळेच माझा प्लॅन फेल जातो, असं तो बोलतो. आणि आता लगेच जो इंग्रजीत आहे तो म्हणतो की ये ना गं राणी. तर राणी म्हणते की हो इंद्रजित सर, तुम्ही डबा घरी विसरला होता ना, त्यामुळे डबा घेऊन आलोय मी. आणि विक्रांत तिथून रागा रागा निघून जातो. आणि आता राणी इंद्राला डबा ठेवते तिथे, म्हणते की इंद्रजित सर तुमच्यासाठी डबा आणलाय बरं का मी, अहो मला माहिती होतं तुम्ही जेवण केलं नाही, तसेच आलात ना, त्यामुळे ते डबा ठेवते. आणि इंद्र म्हणतो की हो राणी, बरं झाली आलीस तू. तर आता लगेच इकडं जे आवंते आहेत मालतीन तिथे उभं असतात. तर आता लगेच इकडं जो इंद्रजित आहे तो इंद्रजित म्हणतो की काय गं राणी, कशावर आलीस तू, कशी आलीस? तर आता राणी म्हणते की इंद्रजित सर तुमच्यासाठी डबा आणलाय माहिती आहे का मी? अहो मला माहिती होतं तुम्ही जेवण पण नव्हतं केलं, असं ती म्हणत असते. आणि आता इंद्र म्हणतो ठीक आहे राणी. तेवढ्यात तिथं इंद्र बसतो आणि राणी म्हणते इंद्रजित सर मी एक बोलू का? अहो तुम्हाला आईने काय निवडायला लावलं मला माहिती आहे, तुम्ही आता फॅक्टरीच निवडा, मला नका निवडू तुम्ही, कारण की मला कशासाठी निवडताय तुम्ही, मला नका निवडू. अहो फॅक्टरी निवडा, तुमच्यासाठी फॅक्टरी महत्त्वाची आहे, मी नाही, त्यामुळे तुम्ही फॅक्टरी निवडा. तर इंद्र म्हणतो की हे बघ राणी, माझ्या मते तसं काहीच नाही आहे, मला तुला निवडायचं काय आणि फॅक्टरीला काय. तर आता इंद्र राणी म्हणते की हे बघा इंद्र सर, तुम्हाला माहीत नाही आहे, तुम्ही फॅक्टरी निवडा, मालती येईल त्यांना खूप वाईट वाटतं, त्यामुळे तुम्ही फॅक्टरीच निवडा असं म्हणते. आणि आता लगेच ते म्हणते की ठीक आहे मी निवडतो मग फॅक्टरी. तर आता लगेच तो असं म्हणल्यावरती तो तिथे जाऊन बसतो. तर आता तिथे लगेच तो केडीला बोलावतो आणि म्हणतो की केडी आपल्या सगळ्या कामाची व्यवस्था करा बरं का, आपले सगळे कामं झाली पाहिजे. तर ते म्हणतात की ठीक आहे. आणि लगेच आता तो म्हणतो की राणी मनातल्या मनात म्हणते की खरंच इंद्र सर आता परत कामाला लागले वाटतं खरंच ना. तर आता इकडं विक्रांत उर्मिलाला कॉल करतो. उर्मिला रूममध्ये काकडी खात बसलेली असते. ती म्हणते की विक्रांतचा कॉल, ती म्हणते बोलणार आहे विक्रांत, काय झालं आहे? तर विक्रांत म्हणतो की अगं तुला माहिती का काय झालं आहे ते, इथं राणी कसं काय आली गं, राणी येऊन टपकली, तुला कळतं की नाही काही, कुठं लक्ष आहे तुझं आलं? तर ते म्हणते की हो बघते बघते. तर तो म्हणतो की लवकर मालती आईकडे जाय, मालती आईला सांग तिला फोन करायला. तर ती म्हणते ठीक आहे. तेवढ्यात खाली येते उर्मिला आणि म्हणते की मालती आई तुम्हाला काय माहिती का, अहो राणी आहे ना तिकडे गेली आहे त्या इंद्र सरांकडे ऑफिसमध्ये, आता काय करायचं? तर आता ते म्हणते की बापरे ऑफिसमध्ये गेली आहे राणी, राणीची एवढी कशी हिंमत झाली आहे असं म्हणत असतात. तर आता लगेच ती म्हणते थांब मी इंद्राला फोन करते. तर आता राणीला त्यांना ते फोन करतात आणि फोन केल्यावरती आता ते फोन करत असतात, म्हणत असतात की राणी आता तिथे गेली आहे ना, आता राणीकडे बघावंच लागेल. तर आता लगेच मालती म्हणते की इंद्रा राणी आली का तिथे? तर इंद्र म्हणतो की हो आली आहे. तर आता लगेच ते म्हणतो की तिला घरी पाठवून दे, तर तुळशीच लग्न लावायचं आहे, कोण लावणार तुळशीचं लग्न? तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की ती घरी येणार नाही आहे, ती आज माझ्यासोबतच इथे थांबणार आहे, त्यामुळे ती घरी नाही येऊ शकत, तुम्हाला काय करायचं ते आवरा तुम्हीच, आणि फोन कट करतो. तर आता इकडं चिकू आणि जो ह्या असतो अजित, तो म्हणतो की आई तू कशाला काळजी करते, आम्ही आहे ना, आम्ही लावू तुळशीचं लग्न, तू काळजी करू नकोस असं म्हणतात. तर आता लगेच मालती खूप चिडते आणि म्हणते की हे सगळं तुमच्यामुळं होत आहे, अरे तुम्ही काय लावणार लग्न, ती तिकडे थांबणार आणि तुम्ही लग्न लावणार आहे की ते. आणि राग राग रूममध्ये जाते, सगळं गुशा वगैरे सगळं त्याला बेडवरचं फेकून देते आणि म्हणते की ही राणी आता बघ ह्या राणीला कशी शिक्षा देते मी असं म्हणत असते. आणि आता लगेच ती म्हणते की तेवढं ती उर्मिला येऊन परत मालती आईचे कान भरत असते. तर आता इकडं जो इंद्र आहे तो म्हणतो की राणी तू काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. राणी म्हणते की इंद्रजी सर जेवण करा ना. इंद्र म्हणतो की मी दररोज एकटं जेवण करतो. तर राणीला पहिलं आठवतं की इंद्र आणि राणीने त्या टेबलवरती जेवण केलं होतं. तर मग ती इंद्राला सांगते. तर इंद्र म्हणतो की खरंच राणी चल आपण आज पण जेवण करूयात. तर ती म्हणतो की का आज आहे ना का त्या कार जे कामावाले माणसं आहेत ना, त्यांच्यासोबत आपण जेवण करूया, चल. तर आता लगेच तिकडे त्यांच्यासोबत कामगारांसोबत जेवायला जातात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.